श्रीराम जय राम जय जय राम. नमस्कार. आज हनुमान जन्मोउत्सव दोन हजार पंचवीस. मी तुम्हाला अशी एक साधना सांगणार आहे, अशी एक सेवा सांगणार आहे. ही सेवा तुम्ही रात्री बरोबर अकरा वाजता करताय तर तुमच्या जीवनातल्या अनंत अडचणी असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल, रोग असेल, कष्ट असेल, अगदी दूर होणार आहे. हे मी डंके की चोट पर तुम्हाला सांगतोय, कारण ही सेवा अशी पॉवरफुल आहे की या सेवेमुळे अनेक लोकांचा उद्धार झालेला आहे. कारण जे मी तुम्हाला सांगतो ते सत्य सांगत असतो. आता ज्यांना विश्वास आहे त्यांनी रात्री बरोबर अकरा वाजता फक्त हे अकरा शब्द बोलायचेत. बघा, सकाळी तुम्हाला लगेच चमत्कार दिसून येईल. तुम्ही म्हणचाल, वा दादा, काय उपाय सांगितला, काय सेवा सांगितली, अक्षरशः आम्ही धन्य झालो. भगवंताची आमच्यावर कृपा झाली, मारुतीरायांची आमच्यावर कृपा झाली आणि आमच्या घरातले सगळे पण दोष होते, आमच्यावर केलेल्या तंत्रक्रिया असतील किंवा अनेक काही विधी आमच्या घरावर केलेल्या असतील किंवा त्याच्यामध्ये पितृदोष असेल किंवा वास्तुदोष असेल किंवा शारीरिक प्रॉब्लेम असतील, ते सर्व आमचे दूर झाले. असे तुम्ही सर्वजण कमेंट बॉक्समध्ये भरभरून कमेंट टाकचाल. फक्त प्रामाणिकपणे सांगतो, अंतकरणापासून सांगतो की सगळ्यांनी आज या व्हिडिओच्या खाली श्रीराम जय राम जय जय राम हा मंत्र लिहून कमेंट करायची आहे. तर आता उपाय कोणता आहे, तर रात्री अकरा वाजता तुम्हाला एक सोपं काम सांगणार आहे. फक्त अकरा वाजता बरोबर तुम्हाला हे करायचंय. स्वच्छ आंघोळ करून घ्या. आंघोळ करून घेतल्यानंतर एक पाट घ्या, पाटावर मारु मारुती रायांचा फोटो ठेवा. आता फोटो नसेल तर सुपारी घ्या आणि सुपारीला मारुती राया समजा. मारुती राया समजल्यानंतर धूप दीप नैवेद्य काय तुम्हाला तिथं ठेवायचं ते ठेवा, अगरबत्ती लावा. लावल्यानंतर प्रत्येकाच्या घरामध्ये हनुमान चालीसा असते बघा. त्या हनुमान चालीसामध्ये बजरंग बाण असतोय. तो बजरंग बाण फक्त तुम्हाला अकरा वेळेस तुम्हाला फक्त म्हणायचंय. म्हणून झाल्यानंतर मारुती रायांना एक कळकळीची विनंती करायची, हे मारुती राया, हे रामभक्त हनुमंता, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, मी खूप संकटात सापडलेलो आहे. हे भगवंता, माझ्यावर कृपा करा. मला माहीत नाहीये की माझ्या जीवनामध्ये एक्झॅक्टली चालले चाललंय काय आणि मला यातून बाहेर पडण्याचा मार्ग भेटत नाहीये. तर भगवंता, मी काय करू? माझ्या जीवनामध्ये आरोग्य माझं सतत खराब होतंय, मला समजत नाहीये. दवाखान्याच्या वाऱ्या मी करतोय आणि दवाखान्यातले मला अजिबात रिझल्ट येत नाहीये. मी गोळ्या खातोय पण त्यातूनही मला काही रिझल्ट नाहीये. माझ्या घरामध्ये अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये कडाकाची भांडणं होतात. कोणत्याही दिवशी अचानक भांडणं होतात. कुणाचा कुणाला घरामध्ये मेळ नाहीये. तर भगवंता मी काय करू, कुणापाशी जाऊ? तर भगवंता तुम्ही घरामध्ये या, आमच्या घराचं संरक्षण करा, आमच्यावर कृपा करा. फक्त एवढी कळकळीची प्रार्थना आज तुम्ही मारुतीरायांना करा आणि अकरा वेळा बजरंग बाण तिथं बसून तुम्ही फक्त म्हणा. आता बजरंग बाण म्हणजे एकदम बाणासारखाच आहे बरं का, रामबाणासारखा, कारण लगेच त्वरित त्याचे रिझल्ट तुम्हाला तो दाखवतो. कारण याच्यामध्ये हनुमंताला रामरायांची वेळोवेळी शपथ दिलेली आहे, म्हणून मारुतीरायांना त्या भक्ताचं कार्य करावंच लागतं. कारण जिथं राम नाम आहे, जिथं राम नाम आहे तिथं मारुतीराया आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, ही सेवा आज करा. ही सेवा अखंड अकरा दिवस करा आणि अकरा दिवस केल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये काय काय चमत्कार होतात, काय काय तुमच्या जीवनामध्ये बदल होतात ते दादाला नक्की कमेंट करून सांगा.